राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city one. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city one.
नाही नाही त्यांना हे त्यांनी राहुल गांधीला विचारायला पाहिजे यशोमती ठाकूरनी की तुमच्या मनातच कसं आलं की ओबीसीचं, एस सीचं, एस टीचं आरक्षण कसं यशोमती ठाकूर राहुल गांधीचं समर्थन कसं करू शकते? म्हणजे यशोमती ठाकूराला दलितांचे मतं चालतात, आदिवासीचे मतं चालतात, ओबीसीचे मतं चालतात आणि राहुल गांधी म्हणतो आरक्षण काढते, त्याचं समर्थन कसं करू शकते? राहुल गांधीनं पुन्हा बोलू नये म्हणून चटके द्या म्हटलं आपण. म्हणजे कारण आणि त्याचं निश्चितपणे त्यामध्ये कोणतीही हिंसा नाही आहे. कोणी एखादा पोरगा खोटा बोलत असला तर आईसुद्धा चटके देते. आणि त्याच्यामुळं यशोमती ठाकूरांनी खरं म्हणजे राहुल गांधीला जाब विचारला पाहिजे की आम्हाला दलितांमध्ये जावं लागतं, आम्हाला आदिवासींमध्ये जावं लागतं, आम्हाला ओबीसीमध्ये जावं लागतं. तुम्ही जर आरक्षण काढण्याच्या गोष्टी अमेरिकेत जाऊन कराल तर भारतात आम्ही काँग्रेसवाले कोणतं तोंड दाखवू?